सोलापूर शहरातील मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरण राज्यभर गाजत असतानाच आज धक्कादायक घटना समोर आली असून हॉस्पिटलमधील एका महिलेचे नाव समोर आले असून त्या महिलेला अटक केली आहे. Dr. Shirish Valsangkar यांनी 18 एप्रिल रोजी स्वतःवर बंदुकीच्या गोळ्या झाडत आत्महत्या केली होती. या प्रकरणी आता मनीषा मुसळे माने या महिलेला अटक करण्यात आली असून तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Dr. Shirish Valsangkar यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या पत्रात मनीषा मुसळे माने या महिलेचा उल्लेख केला असून मनीषामुळे टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. शनिवारी रात्री 10च्या सुमारास पोलिसांनी मनीषा मुसळे मानेवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. कोर्टाच्या परवानगीने रात्रीतून तिला अटक करण्यात आली. न्यायदंड अधिकारी दीपक कंखरे यांनी आरोपी महिला मनीषा मुसळे माने हिला 23 एप्रिलपर्यंत कोठडी सुनावली आहे. कामावरून काढल्याने आरोपी मनीषा मुसळे माने हिने डॉक्टर वळसंगकर यांना आत्महत्या करण्याची धमकी दिल्याची प्राथमिक माहिती आहे. तिला कामावरून काढल्यानंतर मनीषा मुसळे माने तिने डॉक्टर वळसंगकर यांना स्वतः आत्महत्या करण्याची धमकी दिली होती. या प्रकरणात मनीषा मुसळे माने हिने डॉक्टरांना काय काय आणि कसा त्रास दिला, या प्रकरणात तिच्यासोबत आणखी कोण कोण आहे याचा तपास करण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली, ती मान्य झाली. डॉक्टर वळसंगकर यांच्या रुग्णालयातील सर्व व्यवहार हे कागदोपत्री असले पाहिजे, हा डॉक्टर वळसंगकर यांचा आग्रह होता. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये रुग्णांकडून पैसे स्वीकारले जात होते, मात्र त्याची कुठलीही नोंद ठेवली जात नव्हती. रुग्णालयातील महिला कर्मचारी पैसे स्वीकारण्याचे काम करत होती. तिच्याकडून असा व्यवहार होत असल्यामुळे तिला कामावरून कमी करण्यात आले. कामावरून काढल्यानंतर तिने डॉक्टर वळसंगकर यांना आत्महत्या करण्याची धमकी दिली होती, अशी प्राथमिक माहिती आहे. मनीषा मुसळे माने हिच्यामुळे मी टोकाचे पाऊल उचलत आहे, अशी सुसाईड नोट लिहून डॉक्टर वळसंगकर यांनी राहत्या घरी बेडरूमच्या बाथरूममध्ये स्वतःवर बंदुकीच्या गोळ्या झाडल्या. बंदुकीच्या आवाजाने कुटुंबियांनी बेडरूमकडे धाव घेतली. त्यावेळी Dr. Shirish Valsangkar हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. रात्री 9 वाजता त्यांच्याच रुग्णालयात डॉक्टर वळसंगकर यांना दाखल करण्यात आले. पाऊण तासाच्या प्रयत्नानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले.